हे वरती ते का आता जाळ हळूहळू सडत जाणार आणि बऱ्यापैकी आता आम्ही हळूहळू आत चाललोय समुद्रात, पूर्ण दर्यात. आणि ते जे आहे ना ते कुणकेश्वरचं जे देऊळ असतं, ते कुणकेश्वरचं जे देऊळ आहे ना ते समोर आहे ते.
बांधून का
कोणते टाकणार काय?
खाली पाण्यात टाकणार
हां हां
म्हणजे होडा स्थिर राहण्यासाठी एखादा.
हां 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 हां. नांगर असतो त्यांचा होडीचा,
हे वळ पाठी
तो टाकतात ते बघ.
टाक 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 भरिया टाक, मॉप टाक अजून नको. ती नाळीची आहे, नाळीक बांधलं चांगली नाही.
रशी होती ना रे कात्याची.
ही बघ हय होती, हय ती बघ
ती जी समोर जाते ती होडी, तिचं नाव आहे प्रभादेवी.
आहे ती ही घाल जाडी आहे ती कायमस्वरूपी गावात बाकाक बांधा ते. काळा काळा स्पॉट दिसतोय ना तो बघ,
हां हां.
ते आडवी लाईन दिसतंय ना तिथे बघ, ते मासे आहे.
हम्म. हां हां
ते आता जर जरा नजदीक आले ना किनाऱ्याच्या जरा जवळ तर ते आम्ही हे हे बघ आताच मस्त होत हे ते मग आम्ही ते जाळं टाकून अडवणार.
हां हां. हम्म.
ते आता कसे आमच्या माऱ्याच्या बाहेर आहे त्यामुळे ते आम्हाला ते हे नाही होणार.
हम्म. हम्म.
आणि तिथे जाळं जरी टाकलं आणि मासे आतमध्ये असले तरी ते वसून जाणार, कारण आपण आमची तेवढी हे होणार नाही, दिसणार नाही त्यांना.
हां हां
आता ही कशी रापण दिसते तशी दिसणार नाही तिथे.
हां हां.
त्यामुळे इथे जे माऱ्यात आले ना इथे जवळ जरा आणखी नजदीक
हम्म.
तर मग ते हे होणार.
कुणकेश्वरचं मंदिर जे आहे ना ते देऊळ त्या दिसतं बघ.
लास्ट लागला सेकंड लास्ट एक दोन नंबर लो स्कोर मिळालो
ती एक रापण ओढलेली आहे.
दिसत असला तर
गेला एक जेलीफिश होती मित्रांनो, आणि ती आता गेली थोडी वर होती पण ती तेवढ्या शूट करतात.
जेलीफिश.
आणि आता सूर्य पण मावळत आलाय. आता थोड्या वेळाने आता मग आता रापण टाकायला हळूहळू चालू करणार. आता थोड्या वेळाने आपण रापण टाकण्याचा पण व्हिडिओ घेऊ.
ए मुंडके ओढ पाहिजे.
तर परत चालू केली आता हळूहळू वलवायला होडी.
ए जाऊक नको वडू.
आता परत आता इकडे यांना अंदाज असतो ना, प्रत्येक ह्याच्यात अंदाज असतो की कुठे मासे दिसतात नाही कुठे नाही. मग आता ते आता मासे त्यांना दिसायला लागलेत, मग आता ते त्या दिशेने होडी वळून तिकडून जर आपण चालवलं परत चालू करणार.
ही रशी ती तकडे वडून धर, रशी धर, ती वडून धर रशी. मुनशी वड.
अगं ही रशी कशी लावलेली ही अशी?
ती ही रशी आहे आणि त्याच्यामध्ये सेंटरला ते जाळं आहे. हे पण आमची पण ही आहे ना, ही रशी गेले की आम्ही जाळं टाकणार, परत जाळं संपलं की परत रशी.
हां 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 हां.
हा,
मग आता आता हे त्यांनी ही कनेक्ट काय ह्याच्यात मध्ये रशी ह्या असणार ना?
ही आता त्यांची एक रशी आहे की दांडा पण हे झालं ना की ते
हां हां.
बदलता.
ते आहे ना कुणावत म्हणजे काय ते?
ते आता त्यांना तिकडे आहेत ना किनाऱ्याला, त्यांना ओढणी करायला सांगतात, म्हणजे ओढायला सांगतायत ते.
हां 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 हां.
थांब थांब, आणखी एवढ्यात लावूया.
तर मित्रांनो बऱ्यापैकी संध्याकाळ झाली आणि आता आपण जी झाडं असतं ते आता सोडायला हे चालू झाले. ते बघा असं असं सोडताना आणि इकडून मागे तुम्हाला दिसत असेल जे जाळं असतं ते सोडायला चालू झाले आहे. ते त्यांना खाली एक दोरी असते आणि एक वरती असते. ते तो शिस्त खाली जाणार आणि मग ते खेळवत खेळवत ते वरती घेऊन जाणार. जे स्टेअरिंग जे म्हणजे आपण जसं मोटरसायकल आपल्याला स्टेअरिंग असतं, ते हे जे होडीचे जे तांडेल असतात ज्यांना बऱ्यापैकी सगळी माहिती असते, सगळे त्यांचा अभ्यास असतो की पाण्याचा किती खोली आहे किती नाही. ते हे आमचे तांडेल काका, तर ते आता जे डायरेक्शन असतं ना ते मागे तिथे एक होला असतो, तो परमनंटली जरा फिक्स असतो. हे बघा इकडून केलं आणि त्याने ते त्याचं डायरेक्शन चेक करून ते बरोबर वळवतात. ते तो मागे किनारा आहे आणि आम्ही बऱ्यापैकी आतमध्ये आलेलो आहे. सूर्य तर मावळूनच गेला आहे. आणि ती मगाची जी होती ना होडी ती किनाऱ्याला गेली. आणि ते आता
ह्यो पाठी तारले उडवले.
ह्याला ना मित्रांनो लय ताकद लागते. ही जी होडी असते ना ती हलवायला बऱ्यापैकी ताकद लागते. आणि ह्या बाजूला चार आणि ह्या बाजूला असे चार चार जे हलवणारे असतात ना ते ठेवलेले असतात. आणि मागे कसं ते म्हणजे तांडेल डायरेक्शन चेक करून बरोबर त्या बाजूला होडी वळवत असतात.
बाहेर बाहेर आता बाहेर. काय थांबा काय आणि अर्ध 15 मिनिटं. अहो समोर गोटच गावली असती एका जागी. 15 मिनिट थांबा गावात. दोन पुरती ना रे पुरती. जवळ जवळ गावता.
कोण ह्या किती उंच असं झाडा, ह्या झाडा सोडता होता
26 हात उंचा झोळ मत्तो करावं.
काय ता
26 हात उंचा, 26 हात उंचा.
26 हात, बऱ्यापैकी लय उंच आहे झाड.
पाय आमचं पडणार आमचं तेव्हा तुमचं पडणार.
आणि आता जी ही होती ना ती संपली, आता जी जाळं होती ते संपलं. आणि जी रशी असते ना ती ओढायची असते, ती ही रशी
बोकड बरी खाली तरी दिला रे.
सगळं सगळं मासे मच्छी सारखं गावणार आणखी
हा वाय थांबा, सांगते वाय थांबा, वाय 15 मिनिटात.
घेतलेलं हे बघा आत घेतलेलं आहे. म्हणजे हे आता आत घेऊन आता मग पूर्ण जो घोळ असतो ना त्या घोळात आता मासे अडकणार, ते पूर्ण ते जाळं सोडलेलं आहे असं. लाटांचा आवाज पण येतोय बघा कसला जोरात असा. आता परत इशारा कर. ह्यो कसला इशारा
हे इकडे येऊसाठी.
तिकडे?
हा ह्या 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 रशी आहे ना ती ओढण्यासाठी यायला यायला.
हा हा, मग सर पेव देणार काय मग?
नाही ना, ते 4-5 जण येणार, 5-6 जण इकडे येणार बोलणी करायला.
म्हणजे पोहत की होडीन दुसऱ्या?
तिकडे किनाऱ्यावरूनच येणार.
हा,
दात काढ, दात काढा.
तर बघूया ना तुम्ही दांड्यावाला ही घेताय.
तुका आता ऐकतो ती जोडी मला गॅरंटी नाही
अरे आता जे होते ना त्याने आता उडी मारलेली आहे आणि ते आता
ईश्वर सरळ जा, ईश्वर सरळ वाकडं वाकडं गोया पोरा, सरळ जा, सरळ वर जा, सरळ जा. आम्ही थांबतो, थांबतो आम्ही. होय ए आकडे, ए आकडे सरळ जा, सरळ जा होय. तुका पाय पोहोचत थांबा, लावून थांब, थांबा थांबा तू बाहेर जाऊन.
त्या जी रशी असते ना ती आता घेऊन जातात. याला पण बरंच मित्रांनो साहस लागतं, जे करण्याची ताकद लागते आणि भीती मनात नाही लागत. नाही तर एखादा जर भियाला असेल तर ते हे करू नाही शकत.
ए डायरेक्ट उतरा वाकडे जवळ होती राहील आपण.
आणि ए पाय लावून घे, पाय लावून जाशी की डायरेक्ट सोडून जाऊ नका तकडे. येताना वाटेक लागतात आणि दांडे लावित राहतो आपण, अधिक बाहेर जातात. लय लाखाची रे हा. पाय लावून घे अगोदर, पाय लावून घे.
होय हो? या आत कसे चालले आता?
हा
आत कसे जाऊचा परत?
तिकडे होतो काढू काढा.
किती खर्च येईल होतो?
ह्या होडे जवळ 5 लाख रुपये खर्च आहेत, 5 लाख.
5 लाख.
आणि कशी तुम्ही जेवढे म्हणजे तुमचे वाढले असणार ते काढणार, ते पैसे तेवढे ते लोक काढणार ना, म्हणजे सगळे मिळून.
हा हा ते जे इशारा असतात पाच सहा 10 एक 10-15 इशारा असतात ना, त्यांनी काय त्यांचं खर्च बाकी सगळे फालतू टेम्परी असतो, म्हणजे त्यांका फुल वाटो, दुसऱ्या अर्धो तिथं त्याच्या खाली असा.
हां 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 हां. ते अर्धे रापण आहेत ते आलेले आहेत बाजूला, ते घेऊन जातात बघा. आणि आम्ही आलोय बऱ्यापैकी किनाऱ्यावर. आता इकडून नाही म्हटलं तर 1-2 पुरुष पाणी खोल असेल इथे आम्ही जिथे आता होडी आहे तिथे.
काय नाही रे.
आता
आणि आता होडी वरती घेण्यासाठी ना जे लावतात ना ते आता म्हणजे बांबू जे असतात खाली जे लावतात ते आता घेऊन आलेत. हे बघा, ज्यांनी मगाशी जी उडी मारली होती ते हे बघा, ते पोहत गेले होते ना मगाशी जे ते काका.
होय घेणार आपण तू हेच ना हो घ्या ओढून ते थांब लावू नको. तो पुढे कर, तो पुढे कर. हो लई नको, लई नको, थांब पटकन करून.
आणि आता बऱ्यापैकी माणसं असे यायला लागले आहेत, म्हणजे जे यांचीच आहेत ती.
पुढे काय झालं सगळ्या.
काय झालं रे चडचणचा?
आता पाय लागलो मी, हे नको तू.
हो, चडचणचा काय आला? वडा मेल्या नू, मासे बघून तरी वडा.
किनाऱ्याला आता होडी आलेली आहे आणि आता जी होडी वर न्यायचं काम आहे ते आता चालू झालेलं आहे.
तू आधी उतरा ना.
हां, आणि आता बरं पूर्ण जे पुढे जे ड्रायव्हर असतात ते आणि मागे आता ओढायला सगळे उतरून आता होडी वरती ओढायला लागले ताकदीने. आता होडी वर येत आहे वर.
हळूहळू आता होडी वर चालली आहे. मित्रांनो, होडी फक्त ढकलली म्हणून नाही होत पण होडीला ओढायला बऱ्यापैकी ताकद लागते वरती.
ओ झाली माली चाली
एक ताकदीच्या जोरावर होतं.
आई मला आई बबी बरकत बबी बरकत वाला वाडी झाला काला अहमद आपल्या बंदर आपण तुला अरे
या ज्या मित्रांनो जी बोलतात त्या ताकदीवर ही होडी वर जात असते.
अशिरा अशिरा गुरु ए सरळ बंदी अकडे घेऊन.
ताकदीवरून ना ह्यात बरीच लय ताकद लागते होडी वर घ्यायला.
खाली भरला.
या का काय असा डिक
डीक डीक
काजूचं.
याने चटकून वर येता.
नाही रे, खाली अंका आम्ही कोणाच्या आड जाणार नाही.
हा एक गाडी जी गाडीचा जसा नंबर असतो तसा होडीला पण नंबर असतो.
याला रशीवाल्याची रे हिम्मत चौकलात. बस बस बस, त्यांका आपण बस झाला, बस झाला, बस झाला.
रापण त्यांचा हॅलो गाव.
आता होडी आली आहे किनाऱ्यावर आणि आता रापण जी लावलेली होती ना ती आता हे यांची आली आहे रापण, तर सोडून आता नीट करतायत. आणि आता रापणीचं सेंटर बघून आता रापण पण ओढणार आता हळूहळू. तर आता मित्रांनो सेंटर झालेलं आहे आणि आता इकडनं रापण ओढायला चालू झालं आहे. मी आणि हा माझ्या इकडचा एक मित्र होता, आम्ही अशी रापण ओढतो. ह्या दांडा असतो ना हावाला, त्याने जी रापण असते ना ती ओढत जातात, जी सोडलेली असते ती ओढत जायची. आणि मागे अर्धे 2-3 जण आहे. आणि आता नाही म्हटलंच तरी ही किती रशी असतात भाऊ?
माप असता हे 200 250 मीटर.
200-250 मीटर आता ओढून नंतर मग आपल्याला जाळं असतं ते टाकलेलं ते नंतर भेटणार. तर आता आपण रशी ओढतोय, पण ते आधी करतात.
हा, ती यादी सगळ्यांची नावं हे करून घेणार हजेरी,
हजेरी हजेरी शिक्षक आता शिक्षक आहे.
हां हां, आणि त्यानुसार ते वाटे ठरणार ना ते.
दांडू काढ आता
म्हणजे किती माणूस आहेत त्याच्यावर समजणार.
हां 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 हां.
खाली घेऊन चल.
आणि हे जे काका आहे ते मगाशी उडी मारला ते हेच ते काका मगाशी उडी मारून जी रशी घेऊन गेले.
हा.
आता हजेरी अशी असता, हजेरी अशी असता हा दिवसा असता.
हो, रापण लागत त्याच्यावर. रापण लागली तर.
हजेरी चालू आहे. तसं आपण परत जाऊ आता पुढे. जे रापणे जी हे असतात नाही ओढायला चालू झाले नाही म्हटलं तरी ना मित्रांनो, तरी ते याला ओढायला 50 एक म्हणजे माणूस लागतो हे ओढायला पूर्ण रापण. मग अशी ते काका होडी होते आपल्यासोबत. मित्रांनो इकडनं जाऊन ती ही आपली जी होडी होती ना तिच्या पलीकडे जाणार. दर्या आणि ही आपली होडी जी मग अशी होती ती लाटा जोरात येतात.
बरोबर.
मगाशी जी आम्ही रापण सोडली होती ती आता ही रापण ओढताय. आले आता लागले. हा आले, चावी त्या ठेवल्या गाडी ह्याच्यात ठेवले. अजून किती ठेवली हा? अशी एवढ्या ताकदीने ओढायला लागते मित्रांनो रापण जे. आणि ह्या आता हे उडून झाल्यानंतर आता वरती लोटतायत होडी, परत अजून मोठी वर लोटणार. ह्याच्यात पण मासे आहेत, बऱ्यापैकी मासे भेटलेत. आणि इतरांच्या तुलनेत ना ह्याचं आमचं झाडं होतं ना त्यात मोठे आणि खूप मासे भेटलेत, कारण ते मगाचे एवढे तरी भेटले नव्हते. हे पण आहेत, कुर्ल्या पण आहेत.
हे पाठी आणतात तर घ्या तुमका काय.
मागा आता इथे निवडायला चालू झाले ते वेगवेगळ्या जसे असतील तसे वेगवेगळे निवडत जाणार आणि त्या कॅटेगरीमध्ये वेगवेगळे जसे ते म्हणजे एक हे आलं ट्रे टाईप त्यात ठेवणार. ही आहे ती म्हाकुल. रापण महोत्सवमध्ये आलो पण बऱ्यापैकी मासे वगैरे होडीवर बसायला वगैरे भेटला.
हाय त्या म्हाताऱ्याकडे ती आणि हाय ह्या कळूक लाग हाय कोणाकडे तरी ती.
आता मी जर आपणला जे गेलो होतो ना, जे प्रणयनी होता त्याने मला हे दिले आहेत, खेकडे आहेत आणि बांगडे आहेत, मोठे मोठे बांगडे असे दिलेले आहेत, बऱ्यापैकी मोठे आहेत आणि खेकडे पण तसे मोठेच आहेत. हे बघा वरती या ह्याने वर नेतात, ओढून वर घेत जातात. आता जी रापण होती ती रापण सगळी वर ठेवलेली आहे आणि आता होडी वर घेणार आहे. बऱ्यापैकी सगळी पोरं आहेत तिथे लागलेली, ताकदीने वर घेऊन जातात. बघा किती ताकद लागायचं, बऱ्यापैकी लय ताकद लागते ही होडी वर न्यायला ना, लय ताकद लागते. आणि ते काका जे ह्याचं ऑइल असतं, ते काजीचं ऑइल असतं ना, काजूंचं, ते लावतात ह्याला, म्हणजे ते लवकर जातात सुळसुळीला. फटाकडे पण लागायला
हा काजीचा घेऊन.
काजीचा ना, याने म्हणजे सुळसुळीतपणाने लवकर जातं ना.
हा काजीचा. हा सुईचे पण. हा
होडीचं नाव कसं आहे? हा
हा काय होते आपण कंपनी गाडी आपण कंपनी गाडी आपण कंपनी.
हा कधी घाडी रापण कंपनी.
याला सबका एक जोर. याला ऐसा जरा काम. ए, चौकात घ्या, चौकात घ्या, त्याका वाडा बघ, तकडी बघ, वाडा बघ. ए, ए, तारा मोडकडी ता, नाल्या, नाल्या.
ए, तारा मुंशीवर.
हे, याला हिम्मत धरून लाग. हा? आता काय? आई वा! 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 ओम भे. हे, याला हुवा तो रे दूर.
तर मित्रांनो, व्हिडिओ मी इथेच संपवतोय आणि आत्ता आम्ही आता घरी चाललो. मी आणि काकांचा मुलगा प्रणय आहे आणि हे त्याच्यावर मला त्याने मासे घेऊन दिले त्यांनी. आणि आज खूप मजा आली होडीवरनं. मी फर्स्ट टाईम एवढ्या मोठ्या दर्यात गेलो होतो आणि खूप मजा आली आणि ॲडव्हेंचर पण एक प्रकारचा झाला. त्यामुळे मासे पण भेटले आणि <laughs> ॲडव्हेंचर पण झाला. आणि जे होते ना ते दादा, ते पण चांगले होते खूप. मी जास्त म्हणजे एवढा ओळखीचा होतो, पण एवढं पण नसताना पण मला काळजी घेतली वगैरे, सर्व काय म्हणजे बघितलं कुठे उभे राहा वगैरे यासाठी. आणि त्यांनी सहकार्य पण बऱ्यापैकी व्हिडिओ करायला केलं. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो इथंच संपवतो. धन्यवाद तुम्ही मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. आणि असेच नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ बघायचे असेल तर माझ्या यूट्यूबला सबस्क्राईब करा. Thank you.